Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बंड गार्डन रस्त्यावरील ताराबाग येथील तीन मजली इमारतीत तळमजल्यावर असलेल्या टीव्हीएस कंपनीच्या शोरूम आणि सर्व्हिस सेंटरला सोमवारी रात्री भीषण आग लागली. त्यात तेथील इलेक्ट्रिक आणि पेट्रोलवरील 60 दुचाकी जळून खाक झाल्या. अग्निशमन दलाच्या जवानांनी ही अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला सोमवारी रात्री 8 वाजून 38 मिनिटांनी ताराबाग येथील तळमजल्यावरील सर्व्हिस सेंटरला आग लागल्याची वर्दी मिळाली. त्याबरोबर अग्निशमन दलाच्या नायडू आणि येरवडा अग्निशमन केंद्रातून वाहन आणि मुख्यालयातील एक वॉटर टँकर तातडीने रवाना करण्यात आला. टीव्हीएस कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली असून दुचाकी वाहनांनी पेट घेतल्याने प्रचंड धूर निर्माण झाला होता. जवानांनी प्रथम आत कोणी अडकले आहे का याची खात्री केली. त्यात एक जण धुरामुळे इमारतीच्या टेरेसवर गेल्याचं लक्षात आलं. त्याला जवानांनी सुरक्षित बाहेर काढलं. धूर जास्त प्रमाणात असल्याने श्वसन यंत्र परिधान करून जवानांनी पाण्याचा मारा करत सुमारे अर्धा तासात आग आटोक्यात आणली. या आगीत 60 दुचाकी जळाल्या. त्यामध्ये काही नवीन आणि काही दुरुस्तीकरिता आलेल्या दुचाकींचा समावेश आहे. या ठिकाणी इलेक्ट्रिक वायरिंग, यंत्रसामुग्री, बॅटरी, वाहनांचे सुटे भाग, संगणक, सोफा, एसी, टेबल, खुर्च्या, कागदपत्रे आगीत जळाली आहेत. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. अग्निशमन दलाचे वरिष्ठ अधिकारी विजय भिलारे यांनी सांगितलं की तळमजल्यावर हे सर्व्हिस सेंटर आहे. त्याला आत जाण्याचा रस्ता मागील बाजूने आहे. पुढच्या बाजूला लखवरदाल हा आणि इतर लोक होती. आग लागल्यानंतर बराच काळ धूर आत धुमसत होता. जेव्हा बाहेर धूर दिसू लागला तेव्हा लोकांना आग लागल्याचं समजलं. तोपर्यंत खूप वेळ गेला होता. आगीमध्ये तळमजल्यावरील सर्व वायरिंग जळून खाक झाले. त्यामुळे आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलं नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.